विठ्ठल विठ्ठल हो. श्री रामकृपा भक्ती मंडळ संग्रामनगर अकलूज आता सादर करणार आहे एक रुक्मिणीचं भारूड. पण अरे तिच्या ही गडबड कसली? या सगळ्या महिला नट्टाफट्टा करून दाग दागिने घालून भरजरी साड्या नेसून निघाल्या तरी कुठे?
काय आहे?
अरे हो, रुक्मिणीच्याकडे आज हळदी कुंकू आहे ना, तिथंच या सगळ्या जणी निघालेल्या दिसत आहेत. चला आपण पण त्यांच्यात सामील होऊयात. विठ्ठल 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 हो.
रुक्मिणी, अगं ए रुक्मिणी, अगं बाई रुक्मिणी गेली तरी कुठे? कुठेच दिसेना ती. आणि तिचा तो पांडुरंग तोही कुठे दिसत नाही. तो म्हणा नसतोच कधी जागेवर. पण ही रुक्मिणी गेली तरी कुठे?
बघ बघ बघ, शोध शोध, कुठे गेला बघ बघ बघ, लवकर बघ.
पाहते. हो, सापडली सापडली. रुक्मिणी, अगं अशी काय इथं बसलीस तू कोपऱ्यात? काय झालं तुला, सांग बघू.
अगं काय सांगू तुला, मी या विठ्ठलाशी लग्न केलं अशासाठी की मला यांचा कधीही दुरावा होणार नाही.
हा. हो का?
पण इकडची स्वारी बघ, मी एवढी नट्टापट्टा करून दागदागिने घालून बसलीये, पण यांचं माझ्याकडे मुळी लक्षच नाहीये.
हा. अरे वा. हो का?
हम्म.
का ग बाई, कुठे गेले तुझे ते हे?
ते ना जातात उठसूट भक्तांच्या घरात. या भक्तांच्या घरात यांचं काय अडलेलं असते काही कळत नाही.
हो का?
म्हणून का तू इथं रुसून बसली?
असं वय, म्हणून अशी रुसून बसलीस कोपऱ्यात तू.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला.
अगं पाहिलंच ना तू, कधी तुला हे घरी सापडले?
हा.
चुकून नाही, नुसते भक्तांच्या तालावर नाचत असतात, जणू मी त्यांची कोणीच नाही.
असं वय.
हो.
रुक्मिणी म्हणते फुगवून गाल, रुक्मिणी म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर यांचा ताल, भक्तांच्या तालावर यांचा ताल. या भक्ता घरी काय ठेवलंय हो, या भक्ता घरी काय ठेवलंय हो, उठसूट पुसायला. या भक्ता घरी काय ठेवलंय हो, उठसूट
सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. हो.
अगं रुक्मिणी, पांडुरंग भक्तांच्या घरी जाऊन करता तरी काय?
अगं काय सांगू काय करतो म्हणतो, काय वाटेल ते तो करतो. याने कधी माझी वेणीफणी केली? चुकून नाही. पण ती कोण म्हणे जनी का बणी, तिची वेणी फणी काय, दळण कांडण काय, लुगडी धुणं काय, काय वाटेल ते तो करतो.
का बरं?
का तर म्हणे त्या जणीला खूप काम असतं. शिवाय ही जणी म्हणे सर्व कामे करताना फक्त विठ्ठल विठ्ठल असंच नाव घेते. शिवाय ह्या गौरीने जणीने गौऱ्या थापलेल्या जरी कानाला लावल्या ना तर म्हणे त्यातून विठ्ठल विठ्ठल असाच आवाज येतो.
विठ्ठल
म्हणून काय तिची वेणीपणी करायची? नाही ग बाई, आमच्यांनी तर नसतं हा केलं.
म्हणून तर म्हणते, ती कोण म्हणे जनी का बनी, ती कोण म्हणे जनी का बनी, तिची काय केली वेणी फणी, तिची काय केली वेणी फणी, दळण कांडण करून निघालाय, दळण कांडण करून निघालाय लुगडी धुवायला. दळण कांडण करून निघालाय लुगडी धुवायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या
तरी काय झालं रुसायला.
अगं रुक्मिणी, ते विमान कोणासाठी आलं होतं?
अगं ते ना, तो कोण तुकोबावाणी होता ना त्याच्याच.
होय काय? आणि त्यानं काय केलं होतं म्हणे?
त्याने म्हणे यांचीच गाणी लिहिली ना.
ती कशी ग?
म्हणजे हा विठ्ठल कसा प्रेमळ आहे, कसा चराचरात व्यापून आहे हे.
होय.
हो, एवढंच लिहिलं आणि झालं.
हम्म.
भाळले हे त्या तुकोबावर आणि विमान पाठवून त्यांना इथे अलगद आणलं वैकुंठात. त्यांना काय फुकटात बसायला मिळालं विमानात.
असं होय.
हम्म.
तो कोण म्हणे तुकोबावाणी, तो कोण म्हणे तुकोबावाणी, त्याने काय लिहिली चार दोन गाणी, त्याने काय लिहिली चार दोन गाणी, एवढ्यासाठी काय विमान धाडायचं, एवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटात बसायला, एवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटात बसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला.
रुक्मिणी, मी असं ऐकलंय तुझा तो पांडुरंग नाम्याच्या कीर्तनात नाचतो म्हणे.
हो ग बाई हो. आता त्याचं तर काय सांगू मी तुला. ते आणि ते नारद मुनी सगळीकडे असाच प्रचार करतात की हा पांडुरंग सापडेल तर कुठे, तर म्हणे जिथे कीर्तन रंगतं ना तिथे. झालं तर मग त्यातून अजून त्या हट्टी नाम्याच्या कीर्तनाला जाणार नाही होय.
ए कीर्तनाला जाऊ दे, कीर्तनाला जाऊ दे की ग.
अगं हे नुसतं कीर्तन ऐकत नाही, कीर्तनात त्यांचं नाचणं बघ कसं असते, कसं अंगात आल्यावानी नाचतात. असं वेडं होऊन चालेल का की पार यांचा पितांबर सुटायला आला तरी यांना शुद्ध नाही. सावध करायला तिथे कबीर होता म्हणून बरं बाई.
बाई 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 बाई, हे तर फारच झालं.
मग काय, म्हणून तर म्हणते.
नाम्याचं कीर्तन गेला
ऐकायला, नाम्याचं कीर्तन गेला ऐकायला, अंगात आल्यावानी लागलाय नाचायला, अंगात आल्यावानी लागलाय नाचायला. परवाई तिथं कबीर होता, परवाई तिथं कबीर होता, सावध करायला. परवाई तिथं कबीर होता, सावध करायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. अगं पाहिलं ना तू कसे हे नुसते भक्तांच्या तालावर नाचत असतात.
हो.
यांना की नाही जात बीत काही माहिती नाही. जिथं भक्त म्हणून ह्यांच्यावर भार घालतील तिथे हा धावून जाईलच.
म्हणजे कुणावर कृपा केली अशी त्यांनी?
अगं तो सेना नावी नाही का, हजामत करता करता सारा देह मन बुद्धी यांनाच अर्पण केले. झालं तर मग त्याची ही धोपटी आमच्या यांनीच पाहिली बरं.
आणखी
आणखीन एक तो सेना नावी, आणखीन एक तो सेना नावी, त्याची धोपटी याने चवावी, त्याची धोपटी याने चवावी. राजाची केली फुकट हजामत, राजाची केली फुकट हजामत, बसलाय तासायला. राजाची केली फुकट हजामत, बसलाय तासायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला.
अगो बाई, एवढंच नाही तर त्या रोहिदास तांबारच्या शेजारी ही चांबडं कस कमवायला बसतो हा.
हो ना. आणि ते चोखोबानी कशी ग गुरं वळवली?
हम्म. अगं ते ना खाई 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 करत सरळ त्या गुरांच्या मागे त्यांच्या. आता हे बरं दिसतं का सांग बाई?
नाही बाई.
हा द्वारकेचा राजा राणा कधी कधी राणा बनून राहिलाच नाही. साऱ्या तळागाळातल्या लोकांना ह्याने आपल्या प्रेमाने भारावून टाकलं. आणि मी पहा, एवढं यांच्यावर प्रेम करून इथेच बसलीये त्यांची वाट पाहत, अजून यांचा पत्ता नाही. अगं अशा किती गोष्टी सांगू तुला मी यांच्या वेडेपणाच्या. तुला तर बाई हसायलाच येईल.
रोहिदास संगे चांबडी कमावली, रोहिदास संगे चांबडी कमावली, चोखोबा संगे गुरे वळवली. काय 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 काय, चोखोबा संगे गुरे वळली, आणखीन कुठं काय राहिलंय का हो, आणखीन कुठं काय राहिलंय का हो, काय झालं हसायला, आणखीन कुठं काय राहिलंय का हो, काय झालं हसायला, सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं रुसायला.
विठ्ठल विठ्ठल. तुम्ही पाहिलं सगळ्यांनी ही रुक्मिणी कशी रुसून बसली आहे ती. तो पांडुरंग तर काही घरात नाही, पण तो जेव्हा येईल तेव्हा त्याची चांगली चंपी होणार दिसते. तेव्हा आपण असं करूया, या रुक्मिणीच्या यासारख्या सगळ्या ज्या मैत्रिणी जमल्यात ना त्यांनाच आपण सांगूया तिची समजूत काढायला, म्हणजे तिची समजूत पण निघेल आणि त्या सावळ्या हरीची चंपी पण वाचेल. तेव्हा चला ग मैत्रिणींनो, काढा तिची समजूत. चला.
अगं रुक्मिणी, तू तर त्या श्रीहरीची पत्नी, गोप गोपिका सुद्धा हेवा करतील असं तुझं भाग्य हो की नाही ग मंजू?
अगं रुक्मिणी, तू त्या भक्तांचा हेवा करतेस, पण त्या भक्तांना सर्व स्त्री रूपात तूच तर दिसत असतेस.
हो ना कोरबाई.
हो ना, म्हणतात ना ते
काय श्रीहरी
श्याम. श्रीहरी जर राम असेल तू सीता आहेस ना, श्रीहरी जर का श्याम असेल तू राधा आहेस ना, श्रीहरी जर भोळा सांब असेल तू पार्वती आहेस ना. म्हणतात ना ते तू दुर्गा तू
होय तर, म्हणून तर या भक्तांच्या भजनातील पंचपदी सुद्धा तुझ्या गजराशिवाय होत नाही हे असं म्हणतात ना.
विठ्ठल.
आणि काय ग रुक्मिणी, तुझा हा श्रीहरी काय इतर भक्तांसाठीच मागे धावतो का ग? तू तुझा विवाह जेव्हा शिशुपालाशी ठरला त्यावेळी तू धाडलेलं पत्र पोचता क्षणीच कसा ग तो तुझ्याकडे धावत आला?
बरोबर
त्याने बरोबर सैन्य देखील आणले नाही. बलराम मागावून सैन्य घेऊन पोचला. हे तू विसरलीस का ग रुक्मिणी?
रुक्मिणी, अगं त्या श्रीहरीच्या एवढ्या सोळा सहस्र बायका, पण त्या सगळ्यांच्यात तूच कशी त्याची श्रेष्ठ पत्नी आहे हे त्यानेच तर नव्हतं का दाखवून दिलं?
कसं
अगं मनीषाला विचार, ती सांगेल ती सुवर्ण तुलेची गोष्ट. जेव्हा एका पारड्यात श्रीकृष्ण होते आणि दुसऱ्या पारड्यात स्त्रियांचे दागिने होते, सांगा ती गोष्ट.
अगं सुवर्ण तुला झाली ना त्यावेळेला काय झालं, एका पारड्यात सोळा सहस्त्र स्त्रियांचे, श्रीकृष्णाचे सोळा सहस्त्र स्त्रियांचे दागिने होते.
सत्यभामेचे होते का?
हो तर हो
केवढा ढीग होता? हो,
हो पण काही केला काय झालं, श्रीकृष्णाचा पारड काही वर, दागिन्यांचं पारड काही खाली वर येईना आणि श्रीकृष्णाचं पारड काही काही वर येईना.
खाली जाईना आणि श्रीकृष्णाचं पारडं काही वरच जाईना.
तेव्हा त्या साऱ्या सोळा सहस्त्र स्त्रिया काय रुक्मिणीकडे आल्या आणि तिला म्हणाल्या, रुक्मिणी आता तूच कर बाई काहीतरी. तेव्हा रुक्मिणीने काय केले, भावभक्तीने एक तुलसीचे दल हातात घेतले, सुवर्ण तुलेजवळ आली आणि तिने भावभक्तीने नारद मुनींना नमस्कार केला, प्रदक्षिणा घातली. त्याचबरोबर श्रीकृष्णालाही भावभक्तीने नमस्कार केला, प्रदक्षिणा घातली आणि भावभक्तीने ती सुवर्ण तुलेजवळ गेली सुवर्ण तुलेजवळ गेली आणि भावभक्तीने तिने ते बे तुळशीचे दल त्या दागिन्यांच्या ढिगावर ठेवले आणि काय
काय आश्चर्य!
दागिन्यांचे पडले लगेच खाली गेले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
अगं रुक्मिणी, तू त्या श्रीहरीची लाडकी, साधी भग भजनातली पंचपदी सुद्धा तुझ्या गजराशिवाय होत नाही. असं असताना का बरं रुसतेस?
ए नाही बाई रुसायचं आज.
ए उठ बरं आता, उठ बरं आता, चल हास बरं आता, हास बरं आता.
ए नाही रे, हसायचं बाई आज. ए बाई हास बाई आज. हसली हसली का? हसली का? हा. रुक्मिणी हसली, फुटकन हसली, चला जाऊ बघायला.
रुक्मिणी हसली, खुदकन हसली, चला जाऊ बघायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं हसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं हसायला.
रुक्मिणी हसली.
खुदकन हसली, चला जाऊ बघायला. रुक्मिणी हसली, खुदकन हसली, चला जाऊ बघायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं हसायला. सावळ्या हरीला कळू द्या तरी काय झालं हसायला.
हो रुक्मिणी, आता तू हसलीस ना, आता एक छानसं नाव घे बघू तू. ए नाव घे. ए नाही रे, छानसं नाव घ्यायचं बघ.
बर बर, ऐक ऐका हा. बर बर. रुसलेल्या रुक्मिणीला विठोबा म्हणतो हास.
काय काय मोठ्याने ऐकू आलं का सगळ्यांना?
नाही नाही,
बरं ऐका
नाही नाही,
मोठ्याने घे, मोठ्याने घे.
हा.
मोठ्याने.
रुसलेल्या रुक्मिणीला विठोबा म्हणतो हास आणि इकडच्यांचं नाव घेते तुम्हा मैत्रिणीसाठी खास.
हम्म.
परत एकदा घे.
रुसलेल्या रुक्मिणीला विठोबा म्हणतो हास.
हा.
रुसलेल्या रुक्मिणीला विठोबा म्हणतो हास आणि इकडच्यांचं नाव घेते तुम्हा मैत्रिणीसाठी खास.
छान. आता आम्हाला हळदी कुंकू दे, आम्ही निघतो. हा.
ए रुक्मिणी, चल आता हळदी कुंकू लाव बरं.
बर, देते देते, थांबा हा.
विठ्ठल विठ्ठल.
भारत माता की.
पंढरीनाथ भगवान की.